पाऊस या ठिकाणी आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामुळे असणारी जी पिकं आहेत ते त्या ठिकाणी एकदम संपलेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला हतबल हतबल झालेला आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एकदम पुढं अंधार समोर त्या ठिकाणी त्यांना दिसतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने त्यांना काही मदत करावी आणि गेलेलं जे पीक आहे तेवढं जरी पीक आम्हाला या ठिकाणी जर समजा शासनानं त्यांच्या किमतीच्या दरात दिलं तर आम्हाला त्याच्यामध्ये बरं वाटेल. हे जर मान्य यांनी शासनाने केलं नाही तर याच्यापुढे संघर्ष समिती मोठा एक मोर्चा काढेल आणि सरकारच्या ध्यानात पुन्हा आणून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. आज आजची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे.
आजची प्रमुख मागणी काय होती?
या ठिकाणचे असणारे आमचे शेतकऱ्यावरचं कर्ज माफ झालं पाहिजे. या ठिकाणी असणारे तुमचे रेव्हेन्यूचे पैसे जे आहेत ते माफ झाले पाहिजे. या ठिकाणी विद्यार्थ्याची फी माफ झाली पाहिजे.
विद्यार्थ्यांची फी.
जे ओला दुष्काळाच्या याच्यामध्ये जे येते त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये माफ झाल्या पाहिजे. जे त्याच्या याच्यामध्ये नॉमी याच्यामध्ये येते ते नियमामध्ये येते ते.
नियमामध्ये.
आणि आम्ही नियमाच्या बाहेर म्हणतही नाही आम्ही कोणाला, पण नियमाच्या आत जर समजा जर झालं तर आम्हाला बरं वाटेल, नाहीतर आम्हाला उग्र स्वरूप आमच्या मोर्चाचं घ्यावं लागेल आणि पुन्हा अजून आम्हाला रस्त्यावर यावं लागेल. ही शासनाला नम्रपणाने हात जोडून विनंती आहे की आमच्या मागण्या मान्य तुम्ही करा, ओला दुष्काळ जाहीर करा, एवढीच विनंती करतो. आणि